बिबट्या आजकाल जंगलामध्ये कमी आणि मानवी वस्तीतच जास्त दिसतोय. अन्नाच्या शोधात हे जंगली प्राणी जंगलाच्या बाहेर पडू लागलेत. नागपूरमधली ही दृश्य बघा. हा उपाशी असलेला बिबट्या रात्रीच्या वेळी मानवी वस्तीत आला, फेरफटका मारला आणि तेवढ्यात त्याला समोर एक कुत्रा दिसला. आता पोटाला अन्न मिळणार यामुळे बिबट्याच्या तोंडाला सुद्धा पाणी आलं आणि त्याने या कुत्र्यावर झडप मारली. एका झेपेत बिबट्यानं कुत्र्याचा जागीच फडशा पाडला. भुकेलेल्या या बिबट्याच्या तोंडी मोठीच शिकार लागली. कुत्र्याला बघून बिबट्याच्या तोंडाला पाणी आलं असलं तरी मात्र बिबट्याला बघून नागरिकांच्या तोंडचं पाणी पळालंय. सध्या हृदयविकाराच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होतीये. विशेषतः तरुणांमध्ये हृदयविकाराचा झटका येण्याचं प्रमाण वाढलंय. कामाचा ताण, अनियमित जीवनशैली, चुकीचा आहार आणि व्यायामाचा अभाव यामुळे हृदयविकाराच्या झटक्याचं प्रमाण वाढत चाललंय. आता अशीच एक घटना घडली आहे झाशीमध्ये. पनीर खरेदी करण्यासाठी गेलेल्या या तरुणाचा खाली पडून मृत्यू झाला. दुकानामधून बाहेर पडताना तरुण अचानक पडला आणि त्याचा खाली पडताच जागीच मृत्यू झाला. मृत्यूचं कारण अजूनही अस्पष्ट आहे. बऱ्याच ठिकाणी भटक्या कुत्र्याच्या हल्ल्यांची घटना आपण सध्या ऐकतोय. या घटनेमध्ये अनेक जणांचा मृत्यू सुद्धा झालाय, तर काही जण गंभीर जखमी होतात. या वाढत्या घटनांना आळा घालण्याची मागणी अनेक ठिकाणाहून केली जाते, पण तरीही परिस्थिती जैसे थे आहे. आता पुन्हा अशीच एक घटना घडली आहे तामिळनाडूमधल्या तिरुवल्लूर इथे. तिरुवल्लूर इथे एका गल्लीमध्ये एका छोट्या मुलीवर कुत्र्यानं अचानक हल्ला केला. कुत्र्यानं मुलीचा ड्रेस ओढत या मुलीला फरफटत नेलं. महिलेच्या सतर्कतेमुळे ही दुर्घटना टळली. सुदैवानं कोणती जीवितहानी याच्यात झाली नाही. मात्र या घटनेमुळे परिसरात सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मंडळी, ही दृश्य बघून तुम्हाला एखाद्या हा चित्रपटातला ॲक्शन सीनचा थरार वाटेल, पण ही थरारक दृश्य कुठल्याही चित्रपटातला थरार नाही, तर इस्रायलनं इराणवर केलेल्या हल्ल्याची आहेत असं कळतंय. या भीषण हल्ल्यामध्ये वाहनं सुद्धा हवेत उडताना दिसतायत. गेल्या काही काळापासून इराण आणि इस्रायल यांच्यातील तणाव मोठ्या प्रमाणात वाढलाय. हे दोन्ही देश अनेक दशकांपासून पारंपरिक शत्रू आहेत. विशेषतः गेल्या काही महिन्यांपासून हा तणाव शिगेला पोहोचलेला आहे, ज्यामुळे सगळ्या जगाचीच चिंता वाढली आहे. आणि अशातच हा धडकी भरवणारा व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओची सत्यता आणि तपशील मात्र अजूनही अस्पष्टता आहेत.
मंडळी, ही घटना आहे सिंधुदुर्गच्या सावंतवाडी बांदा इथली. एक कार भरधाव वेगात येते आणि साठ फूट खोल ओहोळात कोसळतीये. रात्री दोन वाजताच्या सुमारास हा सगळा अपघात घडला. मुसळधार पाऊस सुरू होता आणि तेव्हा ही कार पुलापासून शंभर मीटर मागे डिवायडरवर चढली आणि सुसाट वेगानं स्ट्रीट लाईटचा पोल तोडून थेट ओहळात कोसळली. आश्चर्य म्हणजे या भीषण अपघातामध्ये सुदैवानं कारमधले सहा जण बचावलेत. पण मंडळी, पावसाचे दिवस सुरू आहेत तेव्हा तुम्ही सुद्धा वाहनं चालवताना काळजी घ्या. दिल्लीमध्ये वाहन चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. अशातच आता दिल्लीमध्ये हायटेक कार चोरीचा एक धक्कादायक प्रकार घडला. सफदरजंग या एन्क्लेव्ह इथल्या एका वीस लाखांच्या क्रेटा कारची अवघ्या साठ सेकंदात चोरी झाली आहे. या चोरीच्या थराराचा हा व्हिडिओ समोर आलाय. सोशल मीडियावर तो तुफान व्हायरल झालाय. चोरटा पार्क केलेल्या गाडीजवळ आला, त्यानं एक व्यक्ती तिथून खाली उतरली आणि मग ड्रायव्हरच्या बाजूची खिडकी त्यानं तोडली आणि तिथून ते निघून गेले. काही मिनिटांनंतर तीच कार परत आली. यावेळी एक बुरखा घातलेला व्यक्ती खाली उतरलाय. गाडीच्या सुरक्षा प्रणालीला त्यानं हॅक केलं आणि काही सेकंदात गाडी अनलॉक करून चोरून घेऊन गेलाय. चोरट्यांच्या या हायटेक चोरीचा हा प्रकार आता सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय आणि कार चालकांच्या मनात मात्र भीती निर्माण करणारा हा सगळा प्रकार आहे. त्यामुळे अशा चोरट्यांचा बंदोबस्त व्हावा हीच मागणी केली जाते. धुरांच्या रेषा हवेत गाडी अशी गाणी रेल्वे प्रवासादरम्यान आपण अनेकदा गायली असतील. या रेल्वे गाडीतून असाच धूर हवेमध्ये पसरला, पण हा धूर इंजिनचा नव्हता, इंजिनला लागलेल्या आगीचा होता. कर्नाटकमधील चन्नपटन इथे म्हैसूरहून बंगळुरूला निघालेल्या ट्रेनच्या इंजिनला अचानक आग लागली. कर्मचाऱ्यांनी ताबडतोब ट्रेन थांबवली आणि अग्निशमन दलाच्या सहाय्यानं आगीवर नियंत्रण मिळवलं. कर्मचाऱ्यांनी सतर्कता दाखवल्यामुळे मोठा अनर्थ टळला, पण प्रवासात अपघाताच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होताना दिसतेय. विमान अपघात, रस्ते अपघात आणि आता रेल्वेची सुद्धा अशी घटना झाल्यामुळे प्रवास असुरक्षित होत चाललाय का असा सवाल उपस्थित होतोय. मंडळी, एका वृद्धानं नाल्यामध्ये उडी टाकल्याचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या सुद्धा काळजाचा थरकाप उडाला असेल. हा व्हिडिओ बदलापूरमधला आहे. बदलापूरमध्ये एका वृद्धानं नाल्यात उडी घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केल्याचं समोर आले. आत्महत्येचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. बदलापूर पश्चिमेच्या अजय राजा सभागृहाच्या शेजारून वाहणारा हा नाला आहे.